तर मित्रांनो, आपल्या टिकीचे व्यापारी आहे, तर तुम्हाला त्यांच्या काही तुम्हाला त्यांच्याकडे म्हशी चार पाच तुम्हाला दाखवतोय. किती भाऊ आज आपल्याकडं?
चार आहे, बाकी काय देखले.
पाच घरी विकल्या का? बरं बरं.
तीन एक तीन एक लावणी आहे.
तीन एक लावणी पण आहे का आपल्याकडे? बरं बरं. तर हिला किती दूध चालू आहे आता?
दहा लिटर चीक आहे.
दहा लिटर चालू आहे चीक वगैरे.
ठीक आहे.
बरं बरं. काय किंमत वगैरे तिची?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये. तर मित्रांनो दहा फक्त सहा दाती का?
सहा दात आहे.
अरे वा. तर मित्रांनो फक्त सहा दाती बघू शकता तुम्ही. अरे वा. ये वाले भैया
ती बी सहा दात, ती बी सहा दात, ती बी सहा दात.
त्या गाबणी का तिने?
ती बी कापली.
तर मित्रांनो तिघी तोलावरची आहे. हो, आणि या जनलेली आहे मित्रांनो. बरं बरं. आणि घरी विकल्या का?
बाकीच्या का रिकल्या आपल्या युट्यूब वरून आलते.
आलते का?
हो, चाळीसगाव करते आमची.
बरं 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 बरं. तर मित्रांनो आपल्या चॅनलतर्फे आले होते, त्यांनी घेतलेले आहे त्यांच्याकडून म्हशी वगैरे.
तीन म्हशी घेतल्या.
तीन म्हशी घेतल्या ना? बरं. आणि यांच्या पण सेम रेटचे आहे का या?
हा, सेम रेटचे.
एक चाळीसचे आहे का? बरं. तर मित्रांनो रेट चारी म्हशींचा सेम रेट राहणार आहे.
ही बघा पहिली फक्त
सात सात पाहिजे भाऊ. हा वस्तू ते एक नंबर वस्तू काय. अकरा लिटर आहे, बारा लिटर दूध देईल पाहिजे, बारा लिटर.
तर मित्रांनो अकरा बारा लिटर सहा ते का? अरे वा.
ही जी पाच सोळा लिटरची कॅपॅसिटी आहे.
बरं बरं बरं.
आठ आठ लिटर दूध देईल भाऊ, आठ आठ लिटर.
आठ आठ लिटर दूध देणारे आहेत. अरे वा. तर मित्रांनो तोलावरची आहे म्हशी वगैरे आणि एका नंबरची आहे.
पांडी बघ, पांडी बघ, कोपरा बघ.
एक चाळीसचा भाव आहे सांगायला. अरे वा,
तिचे एक लाख चाळीस हजार रुपये.
एक नंबर.
तिचे एक पंचवीस.
हिचे एक पंचवीस आहे का? तर मित्रांनो हिचे एक पंचवीसचा भाव आहे, हिचा एक चाळीसचा भाव आहे.
बघ पांड्या.
अरे वा, अरे वा. तर मित्रांनो नेहमी तुम्हाला त्यांच्याकडं म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. लागणी म्हशी सुद्धा असतात त्यांच्याकडं आणि दुधाच्या पण असतात. बळीराम भाऊ आपला नंबर सांगा.
अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो एक चौदा पन्नास.
घरी पण काय म्हशी भेटतील?
गाव तिकी.
हो हो. गावते की धुळ्यापासून आठ किलोमीटर अंतर, गडतळपासून तीन किलोमीटर.
हो, धुळ्यापासून आठ किलोमीटर, गडताळपासून तीन किलोमीटर. हो.
तर मित्रांनो धुळ्यापासून अर्धा किलोमीटर अंतरावर आहे, गडतळपासून तीन किलोमीटर अंतरावरती आहे. गॅरंटीच्या म्हशी भेटणार आहे आणि अशाच मोठ्या मोठ्या मापाच्या भेटतील मित्रांनो, जातीवंत म्हशी.
एकदम जंगलच्या म्हशी सोड आहे, त्याने सोड.
आणि एकही तुम्हाला अशी मिक्स वगैरे पाहायला भेटणार आहे मित्रांनो, जातीवंत म्हशी आहे सर्व. त्या दोघींचा एक चाळीसचा भाव असणार आहे. ती मधली एक सोडली होती मित्रांनो.
हा, हिला कच्चा दूध आहे दहा लिटर.
हिला कच्चा दूध आहे का दहा लिटर?
दहा लिटर पोटाखाली पाहिजे.
दहा लिटर कच्चं दूध चालू आहे आप्पा. बघा पाहिजे, सात दात वगैरे, सात दात.
फक्त सहा दात वगैरे का?
फक्त सहा दात आहे.
तर मित्रांनो सहा दात आहे फक्त.
चल.
काय रे, चार आहे का?
तर मित्रांनो तुम्ही बाजार वगैरे बघू शकता, फुल असा बाजार भरलेला आहे आणि आज सीझनच आहे मित्रांनो म्हैस बाजाराचा. एवढ्या ते तीन चार महिने असाच बाजार फुल असणार आहे. तर आपण तुम्हाला जे काही शेतकऱ्याच्या म्हशी आलेले आहे मित्रांनो ते आपण तुम्हाला आपण दाखवतो. तर चला आता इकडे मित्रांनो हे शेतकऱ्याच्या म्हशी असतात किंवा गावरांमध्ये. काय किंमत आहे भाऊची? पंचावन्न. तर मित्रांनो पहा याचे पंचावन्न हजार रुपये सांगायला किंमत आहे. तर गावरांमध्ये मित्रांनो कुठले आहे भाऊ तुम्ही? कुठले?
दैवत दैवत.
दैवतचे आहे का? काय व्यापार आहे का आपला? व्यापारी. तर मित्रांनो व्यापार आहे, पंचावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे. तर मित्रांनो त्यांची जी म्हैस आहे ती तिथं बाजारामध्येच विकली जाणार होती, तिचा सौदा होणार होता. तर किती आहे आपल्याकडे आज?
आपली दावणच आहे.
पूर्ण दान आपली आहे का? तोलावरच्या कुठं?
तोळा तोळावरचे फक्त सामानाची
ही फक्त सहा महिन्याची आहे का? सर्व तोलावरची आहे का? अरे वा, ही आपली आहे ना?
आपल्याचे.
काय म्हणता याची किंमत वगैरे?
तिचे एक लाख दहा.
एक लाख दहा हजार रुपये आहे का? आणि बाजूवाली?
बाजूवालीचे का?
हा, दुधाला कशी चालतील या?
तिचे बी एक लाख दहा. दुधाला एक टायमात सहा सहा लिटर आहे, दोन टायमाचा बारा लिटर.
सहा सहा लिटर. दोघं टायमाच्या बारा लिटरच्या म्हशी आहे का? बरं. तर मित्रांनो सहा सहा लिटरच्या म्हशी दोघं टायमाला बारा लिटरच्या दुधाला चालणाऱ्या असं आहे का?
मसान जापर सगळा भेटन आपल्याकडं. हा,
तर भाऊ आपला नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीस सतरा एकोणचाळीस.
बरं बरं. लागणी पण भेटतील आणि तोलावरचे सर्व भेटतील आणि गॅरंटी पण राहणार गॅरंटीच्या.
सगळा भेटतीन, गॅरंटी पण.
तर मित्रांनो त्यांच्याकडे तुम्हाला म्हैसाणा, जाफराबादी, मुरा, गावरान सर्व जातीचे तुम्हाला त्यांच्याकडे म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. तर याच्या म्हशी तुम्हाला सांगितली यांची एकदा सांगितली मित्रांनो त्यांनी किंमत. जर कोणाला खरेदी करायची असतील तर संपर्क करू शकता. आता तुम्हाला इकडं काही अजून आज तुम्हाला दुधाच्या म्हशी दाखवतो आपण. तर बाजार वगैरे बघू शकता. ज्या दुधाच्या म्हशी मित्रांनो इकडे तुम्हाला खाली पाहायला भेटणार आहे. जे लागणी म्हशी त्यामध्ये पाहायला भेटतील, त्यांचा पण तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे, संध्याकाळी व्हिडिओ येईल.
चार टप फिक्स राहील.
भाऊ, काय किंमत आहे मग गाई म्हशीची? किंमत किती?
पासष्ट हजार पासष्ट.
पासष्ट हजार आहे का? किती महिने झाले जणायला? तीन महिने आहे का? किती दूध आहे तिला आता? दूध किती? चार चार लिटर दूध आहे. तर मित्रांनो, तीन महिने जणायला झालेले, चार चार लिटर दूध चालू आहे. काही लागलेली पण आहे का? नाही का? काय शेतकरी का आपण? नंबर आहे का तुमचा? नंबर आहे का? बोला बरं. चौऱ्याहत्तर नव्याण्णव छत्तीस सत्त्याण्णव पंच्याऐंशी. गाव आपलं पाडे का? जडगाव पाडा का? काही व्यापार आहे का शेतकरीचा आपण? असं आहे का? बरं बरं. अं, तुम्हाला इकडे पण आपण म्हशी दाखवतोय. बाजार वगैरे बघू शकता, फुलाचा बाजार भरलेला आहे.
फुल बावले पर हो राणा.
हो, पहिल्यामध्ये काही पहिल्यामध्ये का? पहिल्या वेताला आहे का? दुसऱ्याला आहे का? किती किंमत वगैरे हिची?
घेतली ती.
हा, किती आहे काका? तर मित्रांनो, हिचे एकसष्ट हजार बोलत होते ते. व्यवहार झालेला आहे त्यांचा, होतोय व्यवहार. तर तुम्हाला बाजारामध्ये भरपूर वगैरे म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडं पण पुढं काही दुधाच्या म्हशी मित्रांनो. कितने शेड आज?
दस है दस.
दस है क्या? अरे वाह, क्या तोल पे है क्या जनी हुई?
नहीं, ये जनरल है सब.
ये जनी है क्या सब?
हाँ, ये चीके वाली है भी तो वो भी चीके वाली है.
सब चीक वाली है. तर मित्रांनो, हे चिकावाले आहे, बघू शकता तुम्ही. क्या बोलने का है शेठ इनके?
इनके पंचासी हजार, पंचहत्तर, सत्तर तक के देना है.
सत्तर तक देने के. दूध कितना रहेगा इसको?
इसके अभी तले भी आठ लीटर कच्चा फेंक रहा है.
आठ लीटर कच्चा पेट रहा है. हाँ, देगी आप पाँच छः?
दस लीटर दूध देंगे, पाँच पाँच किलो.
दस लीटर देगी.
अपने पास क्या कीमत की भैंस मिलेगी कम से कम?
कम से कम अपने पास में आखिरी हद है तो पचपन हजार तक की है.
पचपन हजार तक की है और पंच्याहत्तर की तक.
हाँ, और पंचहत्तर तक की है.
तर मित्रांनो, ज्यांचा बजेट कमी त्यांना पन्नास पंचावन्नमध्ये म्हैस हवी आहे, तर त्यांना लास्टमध्ये त्यांच्याकडे पंचावन्न हजारची एक म्हैस आहे आणि त्याचा पुढं पंच्याहत्तर पर्यंत लास्टला आहे. मित्रांनो, जर कोणाला म्हशी खरेदी करायची असतील या रेटमध्ये तर यांच्या दावणीला या. नंबर देतोय तुम्हाला. नंबर बोला आपला.
नव्वद ग्यारह बावीस छप्पन चौऱ्याण्णव.
जी जी वसीम शेख.
शेख वसीम.
शेख वसीम जी. तर मित्रांनो, शेख वसीम यांची तुम्हाला दावण दाखवलेली आहे. पंचावन्न हजारपासून म्हशीला सुरुवात आहे, पंच्याहत्तर पर्यंत तुम्हाला भेटेन. दूध पाच लिटर, चार लिटर असे रे दुधाची तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील.
राजस्थान मारवाड़ का जंगल का माल है ये.
हे राजस्थान मारवाड जंगल का माल आहे की? अरे वा. तर मित्रांनो, या राजस्थान जंगलचे तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटतील इथं त्यांच्या दावणीला. एकच म्हणजे मित्रांनो, हे कसं आहे, चार लिटर, साडेतीन लिटर, पाच लिटर चांगली निघाली ते पाच लिटर देते मित्रांनो. पंचावन्न साठ हजारच्या म्हशी घ्यायला काय हरकत नाही मित्रांनो. आता असं पंचावन्न हजारमध्ये म्हैस भेटत नाही सहसा. जर पंचावन्न हजारची म्हैस जर तुम्हाला चार लिटर दूध द्यायचं असेल तर एकदम चांगली गोष्ट आहे मित्रांनो. आणि तुम्ही जापर घ्यायला गेले तर तुम्हाला ऐंशी हजारचं पुढे भेटणार आहे.